शेतकरी मित्रांनो नमस्कार. पावसाळी लाल कांद्याचा हंगाम आहे तर हा चालू झालेला आहे. मागील 4 दिवसापूर्वी मी जी व्हिडिओ बनवली होती तर ती म्हणजे कांदा रोपवाटिका, कांदा रोप कशा पद्धतीने टाकायचे, कांदा बियाणे तर हे कशा पद्धतीने आपल्याला टाकायचे तर याची माहिती सांगितली होती. आणि आज आपण जी माहिती पाहणार आहोत तर ती म्हणजे कांदा बियाण्याला बीज प्रक्रिया कशा पद्धतीने करायची, म्हणजेच कांदा रोप टाकण्यापूर्वी आपल्याला कोणतं बुरशीनाशक आहे तर हे आपल्या बियाण्याला चोळणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या कांदा बियाण्याचा 100% कशा पद्धतीने उतार होईल तर याची आज मी तुम्हाला माहिती सांगतोय. त्यासाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम माझ्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण कांदा बियाणे कांदा रोपवाटिका याचा भाग दुसरा आपल्या चॅनलवर चालू आहे आणि मी माझ्या शेतामध्ये जे करतोय तर त्याचं प्रामाणिकपणे उदाहरण ते तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतोय. तर शेतकरी मित्रांनो, वेळ वाया न घालवता आपण माहितीला सुरुवात करूया. नेमकी कांदा बियाण्याला, कांदा रोपाला बीज प्रक्रिया करणे का गरजेचं आहे तर त्याचं कारण जाणून घ्या. सर्वात पहिलं कारण म्हणजे सततधार पाऊस पडणे, जमिनीला वापसा न होणे, त्याच्यानंतर जे काय आपल्या जमिनीमध्ये बुरशी आहे तर ही आज ते आपण आपल्याला दिसून येत नाही आहे. त्यामुळं काय होतं की आपलं कांदा रोप, कांदा बियाणं जे जमिनीमध्ये आपण टाकतोय तर हे फेल होऊ शकतं, याचा उतार आहे तर हा होणार नाही. त्यासाठी आपल्याला बीज प्रक्रिया करणे हे खूप महत्त्वाचं आहे आणि बीज प्रक्रिया करणे ही काळाची ही गरजच झालेली आहे. आणि आज या व्हिडिओमध्ये आपण जे माहिती पाहतोय तर ती म्हणजे कांदा बियाण्याला बीज प्रक्रिया तरी आपल्याला कशा पद्धतीने करायची, कोणती करणे आवश्यक आहे. लक्षात घ्या, कांदा बियाण्याला जी बीज प्रक्रिया करतोय आपण ती दोन पद्धती असतात, जैविक पद्धत, रासायनिक पद्धत. आणि आज आपण जी पद्धत पाहणार आहोत, मी माझ्या स्वतःच्या शेतामध्ये कांदा बियाण्याला जी बुरशीनाशक चोळलं होतं, रासायनिक पद्धतीचा वापर केला होता आणि ते बुरशीनाशक म्हणजे BSF कंपनीचं जे झेलोरा आहे तर हे घेऊन मी आमच्या कांदा बियाण्याला बुरशीनाशक आहे तर हे चोळलं होतं. आता लक्षात घ्या, नेमकी हे बुरशीनाशक कशा पद्धतीने वापर करायचा आहे, याचं प्रमाण किती घ्यायचं आहे आणि कांदा बियाणे कधी टाकायचे ती माहिती लक्षात घ्या. व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता हे जे काय BSF कंपनीचं झेलोरा आपल्याला घ्यायचं आहे तर याचं प्रमाण आहे तर ते 5 किलो बियाणं जर आपल्याला जमिनीमध्ये टाकायचं आहे तर याला 40 ml तर हे बुरशीनाशक घेऊन आपल्याला यामध्ये एकजीव करायचे, एक घमेलं घ्यायचं आहे, ह्या घमेल्यामध्ये आपल्याला बी टाकायचं आहे आणि त्यामध्ये जे 40 ml झेलोरा मी बुरशीनाशक तुम्हाला वारंवार सांगतोय तर हे घेऊन यामध्ये एकजीव करायचे, एकत्र करायचे आणि त्याच्यानंतर काय करायचे की लगेच बियाणं न टाकता एक ताडपत्री करायची, त्या ताडपत्रीवर हे बियाणं आहे तर हे पसरवायचं आहे, वाळून द्यायचे साधारणपणे 15 ते 20 मिनटं. त्याच्यानंतर आपल्याला जे बियाणं आहे तर हे जमिनीमध्ये टाकणे आवश्यक आहे. त्याने काय होईल की हे जे काय बुरशीनाशक आहे तर हे आपल्या बियाण्यामध्ये जाईल आणि जे आपण जमिनीमध्ये हे बियाणं टाकणार आहोत तर त्याला बुरशी आहे तर ही लागणार नाही आणि आपल्या बियाण्याचा 100% उतार आहे तर हा आपल्याला बघायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती माहिती कांदा बियाण्याला रासायनिक पद्धतीचा वापर करून कशा पद्धतीने बीज प्रक्रिया करायची. शेतकरी मित्रांनो, येणाऱ्या 2 दिवसामध्येच कांदा बियाण्याला जैविक पद्धतीचा वापर करून कशा पद्धतीने बुरशीनाशक चोळायचे याची माहिती आपल्या चॅनलवर मिळणार आहे. हा होता भाग दुसरा आणि 2 दिवसांनी भाग आहे तर हा तिसरा येणार आहे. त्यासाठी जे कोणी शेतकरी बांधव अजून माझ्या चॅनलवर नवीन असतील त्यांना ही व्हिडिओ जर आवडली असेल तरच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका आणि ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.